Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, वाजायला आलेत साडे दहा आणि याचा अभ्यास घेत बसले, तर पुस्तक पूर्ण करायचं आहे, तर ते राहिले. कर रे कर रे कर रे म्हणून तो आता बसलाय. बाळसुद्धा मगाशीच उठले. आता त्याची आंघोळ झाल्याशिवाय मला ड्रेस घालता येणार नाही. गौरांग नको त्याला पप्प्या देऊ, चल तुझं कर. आणि मी चहा चपाती खाऊन झाले. आता गौरांची आंघोळ आहे, पाणी ठेवले तोपर्यंत त्याला बोललं ते गिरवून घे. झाडू मारून आता हे दोन तीन रूम झाडू मारायचे राहिलेत. मग पटापट पटापट त्याला आता गौरांग तुला पराठा बनवू का?
मला पराठे नाही.
मग बटाट्याचा आतमध्ये बटाटा टाकून.
काय जाते? मला बटाट्याचं नाही आवडत.
मग
मला बटाटे नाही आवडत.
मग काय पाहिजे डब्याला? काय नाही चपाती या जाम चपाती. मग काय देऊ पटकन बोल.
शाळेला भात असतो.
शाळेतला भात नको खाऊ.
थांब थांब. शाळेला भात जसं ना, शाळेला भात असतो ना, त्याच्यावर ना मला भात बनवू दे.
खिचडी भात बनवू?
हा.
चालेल.
शाळेला भात असतो ना तो खिचडी भात.
मग ते खिचडी भातच बनवतात ना?
हा.
हां.
त्याच्यामध्ये श- ते मोठे मोठे पत्ते असतात ना, मोठे मोठे पत्ते पत्ते.
काय असतात? कसले पत्ते?
अरे हा, मोठा मोठावाला,
कढीपत्ता? कढीपत्ता मोठा वाला तेजपत्ता ते देऊ टाकून.
मोठा मोठा. हा हा हा, त्या करीने ते चॉकलेटी चॉकलेटी शेंगदाणे असतात ना, ते टाक.
हां ओके. खिचडी भात पाहिजे शेंगदाणे टाकून. मला तर आम्ही लय आवडायचं, मला आवडायचं शेंगदाणे वगैरे टाकून, थोडंसं तिखटवाला, पण याला तिखट नाही, आपला हळदीचा. तोपर्यंत गिरवून घे. हो हो बबलू, ए सोना बबलू ग,
मग हळदी आणि मसाला पण टाक.
सोना बबलू, सोना बबला माझ्या काल तीन महिन्याच्या झाला, काय नाही बनवलं. हो एवढा बोलतो ना, खूप बोलतो.
आज बनवायचे सब, आज बनवायचे डावरीला.
तुम्हाला दाखवलं तर मी बघूया कधी दाखवते, जेव्हा मस्त रेडी वगैरे होईल ना, किंवा मी आता उद्या बिद्या बनवणार आहे त्याचं, किंवा आज तीन महिन्याचा, तर मग फेस रिव्हील बघूया कधी असं.
मग माझाच बनव.
तोपर्यंत कळते आम्ही आहे ना, आहे ना फेस रिव्हील करते आहे ना शनाचा. एवढा हसतो ना ते मस्त असतं. चला बघ, बडबड करायला टाईम नाही आता. याला मी खिचडी भात वगैरे डाळ भिजत टाकते मुगाची आणि त्याचं बनवून देते. चल पटापट ते चपातीचं एक बनवून देते, म्हणजे नाश्ता होईल त्याचा. आता पाणी ठेवलं आहे, आंघोळीला जा, तोपर्यंत बाळाची मालिश करून घेते.
फटाफट सकाळचं रुटीन असतं ना, एवढं घाईचं असतं ना माझं, डेंजरवाला घाईचं असतं, काय शेअर करायला नको सकाळचं रुटीन. कारण आता समजा मी नऊ वाजता उठले ना, तर नऊ वाजल्यापासून म्हणजे आता उठले की मी डायरेक्ट आंघोळीला जाते, काय करत नाही. याला फक्त झोपवते पाळण्यामध्ये आणि आंघोळीला जाते. आणि आंघोळ झाली पूजा करते, म्हणजे आता पावडर वगैरे लावली समजा, मग पूजा करते, अभिषेक असेल तर अभिषेक करते. आणि त्याच्यानंतर मग चहा पियाचा, चहामध्ये काहीतरी खायचं. असं माझं रुटीन तुम्हाला आज मी सांगते सकाळपासून, म्हणजे सकाळी नऊपासून ते कितीपर्यंत शेअर करू, दुपारपर्यंत करते. दुपारपर्यंत म्हणजे आता हा शाळेत जाईपर्यंत किंवा हा झोपेपर्यंत, असं एक वाजेपर्यंत पकडा. तर त्याच्यानंतर चहा वगैरे पिऊन झाला आता आहे माझा. मग बेड वगैरे आवरते. आता जसं जसं सुरुवात का आता करतेच तुमच्यासोबत. मग झाडू मारून घेतला आता मी सगळीकडं. परत थोडीशी भांडी असेल ती मग घासून घेणार. गौरांची आंघोळ आता करणार, त्याच्यानंतर मग बाळाची आंघोळ करणार, गौरांशला कपडे, मग त्याला नाश्ता देणार, मग बाळाचं सगळं कपडे वगैरे घाला, औषध पाजा, परत झोपवा त्याला. हे सगळं रुटीन
बाम्मा बाळाला दाखव ना.
बघूया कसं आहे. बाळाला नंतर दाखवायचं आहे. चला गिरून झालं वा, हे बघ केवढं फास्ट झालं बघ, तरी टाइमपास करत बसतो. झालं ना, चल मला बडबड करायला तर टाईम नाही आता, लगेच फटाफट वाजून जातात तर माहिती नाही पडत.
पिल्लूला दाखव.
चल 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 चल. आणि आज अनंत चतुर्थी आहे, तर अनंत चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी बहीण पण आहे, म्हणजे मावशीची मुलगी पिया, तर त्यांच्या घरीसुद्धा म्हणजे सासरी गणपती येतात अडीच दिवस. तर यांना बोलले मी, मग मी आता याला घेऊन कसं ब म्हणजे दिवसा गेलो काय, म्हणजे आता बघू कसं काय. तर ये बघा तू असेल तर मी जातो, नाहीतर मग नाही. बघूया कसं काय, तर तुम्हाला सांगतो आणि कंटिन्यू राहा.
बाबा मी पण जातो.
चला तर ना आता माझं गौरांची आंघोळ झालेली आहे.
मामा मी.
त्याने ते तो करायला गेला, पण मला जायलाच लागतं तिथं, कारण लवकर निघणार नाही आणि नाही तेच करत बसतो. त्याच्यामुळं त्याची आंघोळ झाली, देवपूजा म्हणजे झाली त्याची. आणि आता बाळाची आंघोळ झाली, त्याला कपडे घालते. वाजले किती, सव्वा अकरा. आता मी त्याला याला पहिला तयारी करून दृष्ट काढून मग दृष्ट काढून घेते. त्याला नाश्ता द्यायचा आहे अजून. आता दिला तर होईल बारा वाजेपर्यंत किंवा पावणे बारापर्यंत. काय झालं काय झालं, कपडे घाला चला.
हा हा झालं. तर असं रुटीन आहे आणि वाजायला काय टाईम लागत नाही, फटाफट वाजून जातात. आता बघा मगाशी वाजलेले तर आता पटापट सव्वा अकरा पण झाले. ऐ शुनू काय झाला? तरी आता धुरी वगैरे मी जास्त नाही देत, म्हणजे कधी कधी, नाहीतरी आता पाऊस पण नाही, सारखे सारखे नाही देत. हा हा झालं झालं झालं. थांब रे बाबला, याची तयारी चालली. नित्यांश, ए नित्यांश, नित्यांश, ए नित्यांश, नित्यांश, ए नित्यांश. नित्यांशला कुठले कपडे घातले दाखवते. तर हे बघा असे कपडे घातलेत नित्यांशला, हत्तीवाले. एवढा भारी दिसते ना पाय बघा, केवढे केवढेशे माझे बबडाचे पाय बघा, केवढे केवढेशे पाय आहेत ले, केवढे केवढेशे आहेत ले. हा ए ए ए चला तयारी करा, टोपर घाला. चला तर सोडून आले गौरांशला शाळेत आणि आल्यावर जरा दोन तीन बाळवती होती आणि माझी साडी होती धुवायची, ती धुवून घेतली. त्याच्यानंतर हा उठलेलाच होता, आईंकडं होता. तर तर मग काय बोलतात, तर मग त्याला आणला झोपवायला. झोप झोपवते तर पाच मिनटं झाली झोपत नाही. मग मला खूप डेंजरवाली भूक लागलेली, मग पहिले जेवण घेतलं. खिचडी भात आईने सकाळी भाऊंना बनवलेली डब्याला छोलेची भाजी, तर ते घेतलं. थोडेसे दोन शेवया तळल्या आणि जेवायला घेतलं. कारल्याची भाजी होती थोडीशी. तर जेवायला काय आम्ही बाबा आणि मीच, नशीब मी ते खिचडी भात थोडंसं जास्त बनवलेलं. मग मला गौरांशला झालं. बाबांनी काय आता ते इडली इथं भैया येतात त्यांच्याकडून घेतले. डाल वगैरे डालवडा वगैरे मला नाही आवडत ते. मला असं प्रॉपर असं असते ना ते आवडतं. हे येतात त्यांच्याकडचं नाही आवडत मला. तर मग मी ते जेवून घेतलं आणि साबुदाण्याचा होता, आईना उपवास आहे आज, तर मग तर मग साबुदाणे आता तळून घेतलेत मी खायला, भूक लागले. वाजले दोनला दहा मिनटं आणि साडी वगैरे टाकून घेतली. काल मी गौरा सॉरी नित्यांशला हे आणलेले ते कपडे, जे फुल ड्रेस आणलेले ना, मस्त भेटतात त्याच्याकडं. साठ रुपयाला असतं फुल पॅन्ट आणि फुल हाताचे, कारण रयाला कसं रात्री थंडी वगैरे वाजते, मच्छर वगैरे, त्याच्यामुळं मग घेतला आहे. एक मस्त पोपटी असा कलर भेटला आहे, खूप छान वाटतं. आणि याला कलर ना एकदम मस्त दिसतात सगळेच कलर, म्हणून त्यांना दोन होते तर दोन घेऊन टाकले. तर बघूया कधी घालते ते. आणि मला इकडचा पसारासुद्धा काढायचा आहे, कधी काढेल मला काय माहिती. त्या साड्या वगैरे लावायच्यात, किती कपडे घेतले तेवढे कमीच. आणि मी ते असं शीट असतात ना ते वाले असे घेतात नाही का मुलांना छोट्या खाली, तर ते ऑनलाईन मागवलेत. आणि एक आणि काय मागवले मी, हां एक साडी मागवली ऑनलाईन. पहिल्यांदा मी दोन मागवायला लागले. का माहीत कशामुळं माहिती आहे का, मी ड्रेस बघत होते एक, पण जसं पाहिजे तसं नाही भेटला मला. आणि मी काय बोलतात, यांनी मला कशाच्या वेळेला, पूजेच्या वेळेला, पूजा काहीतरी होतो तेव्हा आम्ही बसणार होतो, तर पूजेच्याच वेळेला वाटते मला, तेव्हा मी साडी बारशाच्या वेळेला, सॉरी बारशाच्या वेळेला ना माझ्याकडं होती साडी, ती मी लावलेली नवीनवाली, तर यांनी मला पाचशे रुपये दिलेले. तर मी काल आणली साडी ना ती, मग त्या पैशातून आणली, म्हणजे दीडशे रुपये टाकून म्हणजे साडेसहाशेला दिली मला ती साडी. <clears throat> तर मग ती झाली एक साडी. आणि अजून माझ्याकडं आहेत असे पैसे, म्हणजे आम्ही फंड बनवलेलं त्याच्यातले, तर मग तेच एक साडी आणायचा विचार आहे. तर ते एक, आणि ही मी मागवली ना मिशोवरून, ती काहीतरी तीनशे साडेतीनशे, तीनशे नाही साडेतीन, तीनशे बहात्तर का पंच्याहत्तर काहीतरी रुपये. तर तुम्हाला आल्यावर मी दाखवेन, नक्की दाखवेन. तर अशा दोन वस्तू ऑर्डर केल्यात. आणि काल टोपरं बघायला गेलो आम्ही, टोपरं भेटलंच नाही त्याचं. आणि आता घालते ना तसेच भेटले, ते कसे ताणतात मग इथूनच फक्त हे पुरं उघडं राहते त्याचं. मग बघूया आता कसं काय निघतंय ते. आणि ती ब्ल्यू कलरची, म्हणजे अशी लाईट ब्ल्यू होता ना, मस्त वाटलेलं मला, खूप आवडले. आणि माझ्याकडं कलरसुद्धा नव्हता. जर गेलो मी पी एम जे पीमध्ये तर मी नक्की घेईल. चला आता मी साबुदाणा वडा खाऊन घेते. ब्लॉग मला आता थंबनेल बनवून टाकायचं आहे, तर ते करते आणि मग भेटते. चला मंडळी, वाजले साडेपाच वाजायला आले आणि हे मगाशीच येऊन गेले चार वाजता तिकडं पियाच्या घरी गणपतीचं दर्शन घ्यायला. तर आता मी आहे घरात, मी नाही गेल्या तर संध्याकाळचं गेलं ना परत रात्र होते आणि रात्री बाळाला घेऊन जाणं नकोच बोलले. मग आता आई आणि बाबासुद्धा गेले चेंबूरला, काहीतरी आणायचं वाटतं त्यांना म्हणून गेलेत. आणि बाळ उठलं आता जस्ट, मी सुद्धा उठले आणि आता खेळतोय तो, त्याला काय टेन्शन नाही. मच्छर आहे फक्त एक दोन. तर आता मी एका साईडला चपात्यांचं पीठ मळणार आहे, मोदक बनवायचे आहेत आज अनंत चतुर्थी म्हणून आणि आईंचा सुद्धा उपवास आहे. तर बघूया, आईने वाल भिजायला टाकलेले ते टाईम भेटला तर मग साफ करते. कसं काय काय भेटते करायला ते करून घेते. तर चला पहिलं पाणी पिऊन घेते आणि कामाला सुरुवात करूया. पहिला तर जरा केस वगैरे विंचरून तोंड वगैरे धुतला, म्हणजे झोपायला गेले पण मला झोपच नाही आली आणि आता झोप येते बघा, डोळे कसे झाले. चलो कामाला सुरुवात. तर माझी चव बनवून रेडी आहे बघा, बहुतेक झाले. एका साईडला मी चहा ठेवला, तर दूध टाकायचं त्याचं चव रेडी झाले. चलो तर आता मी करणार होती मोदक, पण काय झालं, तांदळाचं पीठ नाही आणि आई गेल्यात बाहेर, भाऊ आहेत. तर आता भाऊ आई जाते तेव्हा जातील आणायला दळण, तेव्हा मी करणार. तर आता माझं झालं आहे सारण बनवून ते मोदकचं. आता मग मी घेतले बिरडा साफ करायला, तो तरी साफ करून ठेवते बोलो. तर चपाती बनवायची, चपाती. चला तर वाल साफ करून झालेत आणि एवढा टाईम झाला ना, आठ वाजले सगळं होता होता. तर लाईटीचा उजेड येते आणि एवढ्यालाच माझे मोदक वगैरे झाले असते, पण हे काय बोलतात पीठच नव्हता तांदळाचं आणलेलं. तर आई आल्या त्यांनी आणलं जाऊन. त्याच्यानंतर मग नंदिनी वहिनी आल्या, त्यांची जाव आलेल्या, त्या वहिनी आलेल्या, मग बसल्या, त्यांना चहा वगैरे दिला. मग चपात्या बनवल्या मी. चपात्या झाल्या तर मशीन झाली, तर मशीनमधले कपडे चेंज केले आणि खोई घेतली. यांना काय बोलतात त्याला मोदक बनवायला. तर आता मोदक बनवायचे आहेत, पाच मिनटात मोदक होऊन जातात माझे, फक्त शिजायला टाईम लागतो, म्हणजे अर्धा तास तरी जातो, पंधरा वीस मिनटं जातात. तर आठ वाजायला आले तर आता पटापट पहिल्याला फीड करते आणि पाळण्यात टाकते, नाही तर बाहेर ठेवते आणि मग मोदक बनवून मग त्याला झोपवते, असं करते. आता आता झोप झोपवत बसले ना मग राहिले मोदक, त्याच्यामुळं हिला आता फीड करते आणि मग मोदक बनवले. तर आईने तिकडं मग हे टाकलं आहे वालाची भाजी. वाल पण साफ केले मी. वाल साफ करण्यात अर्धा तास गेला. वाल साफ केला, चपाती आणि मोदक. आता आईने वालाचं बिरडं टाकलं आहे रसावाला आणि आता तोंडले कापायला घेतलीत, मग त्याची भाजी टाकतील आणि मग मी त्या काय बोलतात आलूची पानं आणली तर आलूवड्या बनवणार आहेत. तर आता इथं माझं मोदकचं काम राहिलं आहे, आता मोदक करून घेणार आहे पटापट. तर रेडी झालेले आहेत मोदक. चला आता ठेवते उकडायला. चला तर आत्ताशी झोपलेला आहे. बारा वाजले, दहा वाजून दहा मिनटं बघू शकता तिकडं, आणि आत्ता झोपले. काय बरं मग अशीपासून झोपतच नाही. झोपला का लघवी करते मग उठला, झोपला का लघवी करते उठला, असं चालू आहे त्याचं मगाशीपासून. सगळं बाकी आहे माझं. थोडी थोडी झालेली भांडी घासते. आता ही लोकं बसली जेवायला, आई बाबा आणि भाऊ. जेवली. मोदक दाखवते तुम्हाला मस्त की मला आता तीन चार तरी खायलाच लागतात, एवढे आवडतात ना. आणि होतात तसे एका नारळाचे पंधरा चौदा पंधरा होतात, तर तेवढे बनवले मी. आता मला कपडे सुकायला लावायचे, हे तिकडचे थोडीशी भांडी आहेत ती घासायचे. दहा वाजले तर काय माहिती नाही पडत बघा. चला आता झोपलाय तर फटाफट काम पूर्ण कर. वाळवते तर अशी धुतली अशी निघालीत बघा मोदक. मोदक खायची मजाच काय वेगळी है ना. आता पाणी सुटलं असेल तुमच्या तोंडाला, काय करू शकत नाही. आमच्या घरी इथं महिन्यातनं एकदा असतो, म्हणजे दर संकष्टीला.
तर मला रात्रीचं ना आता म्हणजे व्लॉग शूट करायला टाईमच भेटत नाही. इकडचा पसारा करायला नाही, दुपारचा होता टाईम, पण दुपारी थोडासा आराम पण केला पाहिजे ना. तर बघा खूप सारी भांडी होती, ती भांडी घासून घेतली. बाळोती होती, बाळोती धुवून सुकायला लावली. सगळं बेड वगैरे आवरलं. परत इकडं गौरांशला अंथरून टाकले. अजून तिकडं कपडे टाकायचे आहेत मला बाहेर सुकायला. तर गौरांचं अंथरून रेडी केलं. तर गौरांश काय लवकर झोपणार नाही, त्याला तरी कपडे नाईट सूट वगैरे काढून द्यायचं आहे. तर आता त्याची तयारी केली तर त्याला नाईट सूट वगैरे काढून देते आणि मी बाहेर जाते कपडे सुकत टाकायला. म्हणजे नित्यांश पण उठला, जरा झोपत नाही संध्याकाळी, एकदम थोडीशी झोप आहे त्याची संध्याकाळची, लगेच उठणार. आता उठला लगेच थोड्या टायमात. आता हे शिवलेलं तरी फाटले बघा. तर आता पटापट कपडे टाकते, मी पण आंघोळी जाते, तोपर्यंत हे आंघोळ करतील. अकरा वाजायला. अरे ठेवलेलं ना पाळण्यावर, टॉवेल पाहिजे पाळण्यावर.